त्याच्या वेदना होत असतात आणि त्या बाळाला काय हवं नको ते लगेच समजत असतं, पण आपल्याला हे काहीच समजत नाही. मला वाटतंय या बाळाला भूक लागली असावी, त्याच्यामुळे रडतंय काय.
किती मनाचा,
परमेश्वरा, अरे किती कठोर आहेस तू, तुझ्यासारखा कठोर या दुनियेत कोणी नाही रे.
किती देवा तू कठीण मनाचा, सांगा कोणाचं केलं भला.
सांग पांडुरंगा, सांग कोणत्या भक्ताचं तू भलं केलं आहे, कोणाचं भलं केलं आहे?
आणि तुझ्या भक्तीशी लागले, किती गर्दी पुढे गेले.
नाही, या दुनियेत कोणी कोणाचं नाही. नाते बाई गड गोत्र कोणी कोणाचं नाही. मानवाला जन्माला एकटं यायचं आहे आणि शेवटी एकटंच जायचं आहे. या दुनियेत कोणी कोणाचं नाही.
कोण जरी कोणाचे ना बाबाने एकटेच जायचं सोडा. कोण जरी कोणाचे बाबाने एकटेच जायचं सोडा. आणि सैरे राहिले सुखाचे पणे
दुखाचा
सैरे राहिले सुखाचे पणे
आता या मुलाला काहीतरी उपाय केला पाहिजे.
हवालदार, काहीतरी उपाय केला पाहिजे रे.
हो का?
हे बाळ खूप रडतंय.
हो का? इथं
असं कर, इथं जवळपास झोपडी कुठं दिसते का, कुणाचा आसरा आहे का पाहूया. आणि त्याच्याकडे काय भेटलं
हो का, ते समोर एक झोपडी दिसत्या, तिथं नेऊन काय तर त्याला दूध ही काहीतरी पाजूया.
बर, काय हरकत नाही.
कोण तर असेल तिथं जाऊन चौकशी करूया.
हे धर बाळ तुझ्या जवळ.
हा, माझ्या जवळ द्या. येणं मी तर मोबाईल गॅस काढले मुलाने. या आता काय ह्याला पोटाला लाग पाहिजे म्हणल्यावर रडणारच घेऊ. बाळा थांब, तुला काय तर ए ह्याला चटणी भाकरी मागून चालूया का?
अरे हे 2-3 दिवसाचं भात आणि ते चटणी भाकरी खाईल का?
ह्याला चटणी भाकरी खाणार का? होय राहू जायला. त्या झोपडीत कोण तर आहे का बघूया, चला.
चल.
ह्याला या झोपडीत कोण? हो हो, या झोपडीत कोण आहे का? आयला घर मोकळी दिसते, आत कोण तर असलं पाहिजे. ओ हाय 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 हाय,
काय हो? नमस्ते.
आम्ही लय लांबून आलोय. मी लांबून आलोय.
लांबून म्हणजे?
काय झाले, हे लहान मुलं आमच्या बरोबर आहे.
अहो पण एवढ्या जंगलात कसं काय त्या मुलाला घेऊन आला तुम्ही?
अहो काय करायचं आता, वेळ प्रसंग आला म्हणल्यावर ना काहीतरी केलं पाहिजे.
वेळ प्रसंग म्हणजे?
होय हो, तुम्हाला काय दोन धारा निघतात का?
काय कशाच्या धारा?
तसं नव्ह, दूध हे काय म्हणजे घरात आणलेलं आहे का?
आलाय की आलाय, हाक मारून मला बोलवून ते घेतल्या ते घेतल्या आणि तुम्ही असलं बोलताय.
होय की हो. तसं नव्ह, शिर्डी ही तुमच्या एखादी आहे का?
अहो आहे ना, एक काय चार शेळ्या आहेत माझ्या.
आहे का? अहो सकाळच्या रडायला लागले, ह्याला प्या तर की नव, ह्याला काहीतरी दूध पाजायचं आहे हो, दुसरं काय नाही.
काय अहो ऐका, माझ्या दोन शेळ्या आहेत, त्याचं दूध मी काढते आणि बाळाला पाजते मी.
हा हा हो का? शिर्डीच आहे.
हा शिर्डीचं.
तर तुम्हाला तर काय बोलून फायदा आहे, तुम्हाला निघत असलं तर बघा, नाही तर
काय नाही का तसं
मी पाय धरतो. शिर्डी जरी उडी बिडी मारत असली तर मी धरू लागतो.
असं म्हणा, काय गरज नाही, माझ्या सवयीची येते.
हा हा बघा बघा, दोन पिळून धारा बघा की.
अहो माझं लग्नच नाही, कशाच काय तुम्ही बोलताय?
आव तुम्हाला नव्ह, शिर्डीला पिळून बघा म्हणतोय मी.
मग असं का सांगणार तुम्ही?
मग तेच म्हणतोय का, मला आता नाही जमणार ते शिर्डी दूध काढा, मला येत नाही, तुमचं तुम्ही बघा.
काय नाही. अरे बाळा किती छान बाळ आहे होई.
हा मस्त नाकात माझ्यावानी काय करतो आता.
हे नाक आहे का? काय करायचं थोडं देते का?
हो हो, मी इथं थांबतो बाहेर, जरा जास्त निघले तर मला एक वाटीवर आणा.
आणि काय तुम्हाला काय खरंच डोकं नाही अहो.
आव डोकं आहे पण मला बी भूक लागली हो, म्हणून म्हणतोय.
भूक लागले तर अहो माझ्याकडे भाकरी आहे, दोन भाकरी आहेत.
भाकरीला काय करायचं हो, दूध बरं लागतंय ते उन्हाळ्यात काय करतात आम्ही.
तुम्ही शांत बसा, मी बाळाला पाजते आणि त्याला शांत करते. अहो किती रडायला लागले तुम्ही एकतर त्यात आणि असं बोलायला.
बरं बरं चालतंय. म्हणजे एकट्याच पाजताय, मला मला उरलं तर आणा की काय.
नाही तुम्हाला नाही, नाही नाही.
अहो हे बघा तसं काय
अहो एक असं करा, दोन घोडा आहे ती माझं.
त्यातला एक माझ्यावर सोडा घ्या मग.
मग आता काय बोलायचं सांगा तुम्हाला.
काय बोलायचं, काय बोलायचं आता?
गं बसा, मूल किती रडायला येते, त्याला शांत करते मी.
हो की हो की, बघा बघा, मला जमलं तर हाक मारा झालं ना.
हा नको रे बाळा रडू, आहे मी.
तुम्हाला मुलं आहे ते?
आता याला शांत कसं करू, मला काहीच कळेना झाले.
होय, तुम्हाला मूलबाळ नाही?
अहो माझं लग्नच नाही तर कसं मुलं होणार?
हा, माझं बी नाही हो, म्हणून म्हणतोय ना.
अहो माझे बाबा गेलात लाकडं तोडायला आणि मी घरात एकटीच आहे.
लागलं का? आता काय येऊ तर मी आहेच की हो, सोबतीला आहे की.
कशाला? नको नको, तुम्ही बसा तिथं बाहेर.
हा लगेच आणा त्याला,
हा बाळा शांत बस रे बाळा.
जरा खेळवा हो, खेळवून त्याला बघा काय काय करते. ते रडायला असं काय करू नका बरं का हो. नक्की तुमचं लगीन झालंय राव, लगीन झालंय तुमचं.
ते कसं काय?
नाही तर पोराशी असं म्हणताय ना का, यात झोपतंय.
अहो त्या जंगलामध्ये मी एकटे असताना माझं कोणीच नाही ना इथं. मग अशी छोटी छोटी एक जनावर येतात, माकडे, वाघ, ते सगळे माझ्या सोबतचे.
हिला मी माकडावून दिसलो का काय?
अहो तसं नाही, तुम्हाला म्हणत नाही.
हा तर असं आलंय.
अहो खूप येतात तिथे. आणि मी त्यांना बरोबर भाकरी देते, काय असेल ते माझ्यातनं काय असेल ते देते.
हा हा, मग त्यांना भाकरी येतात, मी वाटीभर दूध मागितलं तर नाही म्हणताय राव.
मी दूध देत नाही हो त्यांना.
मग राहू दे.
झोप बाळा, तू नको त्यांचं ऐक. झोप गडी मधुसूदना
सुधेना झोप गडे मधुसूदना सुधेना झोप गडे मधुसूदना
झोप गडी मधुसूदना सुदेना झोप गडी मधुसूदना सुदेना झोप गडी मधुसूदना.
सुधेना झोप गडे मधुसूदना सुधेना झोप गडे मधुसूदना सुधेना झोप गडे मधुसूदना. किती कराशील तू अवकळपना, किती कराशील तू अवकळपना, झोप गडे मधुसूदना सुधेना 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 झोप गडे मधुसूदना.
तुझ्या नादाने, तुझ्या नादाने सुशीला धंदा तुझ्या नादाने सुसेना नंदा, झोप गडे तू बाल मुकुंदा, झोप गडे तू बाल मुकुंदा, झोप गडे मधुसूदना सुदेना, झोप गडे मधुसूदना सुदेना, झोप गडे मधुसूदना सुदेना, झोप गडी मधुसूदना सुदेना, झोप गडी मधुसूदना सुदेना, झोप गडी मधुसूदना सुदेना, झोप गडे मधुसूदना सुदेना, झोप गडे मधुसूदना सुदेना, झोप गडे मधुसूदना.
झोपलं का?
झोपलं बाळ.
जायला ते त्याने लई दमवलं हो सकाळचा.
मला एक म्हणायचंय, एवढ्या जंगलात ह्या बाळाला घेऊन का आला हो तुम्ही?
काय? बघा काय झालंय माहिती आहे का, सगळी सत्य परिस्थिती तुम्हाला सांगतो.
तुमचे उपकार कसे म्हणावे हेच मला समजत नाही.
का?
हे असणार लहानसं बाळ हे रडत होतं आणि या बाळाला तुम्ही दूध पाजलं, त्याची भूक भागवली, त्याला शांत केलं, म्हणजे आईचं प्रेम त्याला दिलं, आपल्या अंगाई गीत गाऊन त्याला झोपी घातलं, म्हणजे तुम्ही या बाळाची आई झाला.